अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. Sundar te dhyan उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कास पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ म्हणे विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्रे कारण, अठराही पुराणे हरीची गाती. मंथोनी नवनीता तैसे ज्ञानंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांच्या गुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मुनी, अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विण भक्ती भक्ती विणे मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत सिनसी वाया. सायास करीसी प्रपंच दिन निसी, हरिसीन भजसी कवण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योगयाग विधी येणे हे सिद्धी, वायाचे उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिदल्या विणे प्राप्त, गुजविण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंच्या संगती तरुणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
साधुबोध झाला तो नुरून या ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैची. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतिता भक्त, हरिसीन भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्गे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवाला धला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविणे जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविणे ज्ञान, त्या कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामाचे विन्मुख तो नर पापिया, हरिवेणे धावया नपवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरि उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लया शिक्षण मात्रे. तृण अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरि उच्चारण मंत्रपया गाध, पळे भूतबाधा बेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे कळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीचे समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जवत्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यामित हरिपाठ ज्यासी, कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चारानंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणते जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पावी जे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिली या जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेची सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मने साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आली, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दश दिशात्मा राम. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्तिमुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र पार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञान गुडगम्य ज्ञानदेवाला धले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे कोणी. तया नराला धले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची, अनंत जन्माचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिवीण नेम नाही तुझ्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा. जप तप कर्म हरिवीण धर्म, वा उगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जियले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरते. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हाया नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या. हरिविणे जन्म नरकचे पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव कुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सात पाच तीन दशकांचा मेळा, एक तत्वे कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गा वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लगती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमियला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटे राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळचीळ मात, भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरि उच्चारणी पाही मोक्ष सदा. राम रा नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळे काळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदासी, ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढधरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपेरे रामकृष्ण गोविंद, वाचेशी शब्द जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि का पंथा जाशी जणी. ज्ञानदेवा मौन जपमाळांतरी, धरोनी श्री हरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामार्ध घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया यरधार हरिवीण. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नामी संकल्प धरुणी राहे. निज वृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांतिदया पाहुणा हरी करी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरी पाठ हरी पाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी कोण करी, पुण्याची गणना कोण करी कोण करी. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली dnyaneshwar maharaj की जय. श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई महाराज की जय. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नलगते सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंताळ व्हावा. रामकृष्ण हरिविठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविना स्थानिक पै साधन, वाहतसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. नलगती सायास जावे वनांतरा.
सुखे येतो घरा नारायण. देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधी आल्या. हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. सद्गुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेविला कर. भोजना मागती तूप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी. काही कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितली खूण माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना, मस्तकी तो जाणा ठेविला कर. माझे मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव गुरु राव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे हे गुंफा कोठे काही. जाती एक पुढे उतरले पार, हा भवसागर साधू संत. जाण त्या नेण त्याच्या जैसी आवडी, उतार सांगडी तापे पेठे. तुका म्हणे संती दाखविला तारू, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेनेनो हे गुंफा कोठे काही. घालून या भार राहिलो निश्चिंती, निरविले संती विठोबासी. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितले चिंता न करावी. कटी करविते समचरण साजिरे, राहिला भिवरे तिरी उभा. खुंटले साया साणिकया जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी अनंता, तुका म्हणे संता लाज माझी. लावून या हात कुरवाळीला माथा, सांगितले चिंता न करावी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणचे देव होय गुरु. पढिये देहभाव पूर्वी वासना, अंती ते आपणा पासी न्यावी. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. योग क्षेम त्यांचा जाणे जड भारी, वाट दावी करी धरोन या. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणी विचारुनी. पढिये देहभाव पूर्वी वासना, अंती ते आपणा पासी न्यावे. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राला धले सहज स्थिती. तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा. वैराग्य तापला सप्रेमे निवाला, तेव्हा जोला दला शांती सुख. निर्द्वंद्व निशंक विचरता मही, सुखानंद हृदय स्थिरावला. विरक्तीचे पात्र अन्वयाचे मुख, देऊनी सम्यक अनन्यता. निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे, त्याची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवासार चोजविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती. अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगा. बाप रखुमादेवीवर विठ्ठलाची भेटी, आपली संसाटी करुणी ठेला, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाचे आजोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय वाणू त्याला सांगी जोजी. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरु कृपे. श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. गुरु कृपा निर्मळ भागीरथी, शांती क्षमा यमुना सरस्वती, असी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान हे मुक्त स्थिती. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण. शमदम विभूती चर्चुनी जाण, वाचे उच्चारी केशव नारायण. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरुनी गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली गावा. आता संध्या करू मी कैसी केव्हा.
झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जन नोहे अवघा जनार्दन. ऐसे ऐकता निवती साधू जन, एका जनार्दनी बाणली निज गुण. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली dnyaneshwar maharaj की जय. श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई महाराज की जय.